नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली तेरा मार्च प्रोममध्ये सारंग सावलीच्या घरी जातो तर भजन चालू असतं. सावली अगदी भजनामध्ये रमून गेलेली असते. पण तेवढ्यात एकनाथ म्हणतो, जावे बापू. भजन थांबतं. सारंग म्हणतो, अहो तुम्ही भजन का थांबवलं? आता एकनाथ विनंती करतो आणि सारंग पण भजनात बसतो. त्यामध्ये त्याला खूप आनंद मिळत असतो. नंतर भजन होतं. सावली म्हणते, अहो तुम्ही इथे? सारंग म्हणतो, हो. एकनाथ म्हणतो, बरं झालं जावे बापू तुम्ही आलात. सारंग म्हणतो, सावली पुरणपोळी. त्याचं बोलणं ऐकून सगळेच हसायला लागतात. सावली म्हणते, आत्ता घेऊन येते हा. सगळेजण सारंगची खूप काळजी घेत असतात. एकनाथ विचारतो, जावे बापू घरी सगळे बरे आहेत ना? सारंग म्हणतो, सगळे बरे आहेत आणि सगदेव. तेवढ्यात सावली म्हणते, सारंग सर. सावलीच्या ओरडण्यावर सगळेच बघायला लागतात. सावली सारंगकडे येते आणि म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सारंग म्हणतो, बोल ना. सावली म्हणते, इथे नाही बोलू शकत, चला ना बाहेर. सारंग म्हणतो, इथे का नाही बोलू शकत? आता सावलीला काय बोलावं तेच कळत नाही. ती मनात म्हणते, कसं सांगू सारंग सरांना, घरामध्ये कुणालाच माहीत नाही की दादा माझ्या घरी काम करतो आणि चुकून सारंग सर बोलून गेले तर? सावली विचारात पडलेली असते, पण सारंग मात्र तिच्याकडे एकटक बघत असतो आणि त्याला कळून चुकतं की सावलीच्या मनामध्ये काहीतरी चाललं. जगन्नाथने कार्यक्रमासाठी देवाला आमंत्रित केलेलं असतं आणि ते पण चीफ गेस्ट म्हणून. त्यामुळे देवाला खूप आनंद होत असतो. तो तो घोरपडे, मला पण फायनली फॅमिली मिळाली. ह्या दिवसाची मी खूप वर्षापासून वाट बघत होतो. नेहमी विचार करायचो, बहीण असती तर कशी असती, आईवडील असते तर कसे असते. पण आज कळालं, एकदम असेच असते जशी आमची सिस्टर आणि फादर. आता काही झालं तरी यांना मी गमावणार नाही. यांच्यासाठी जीव द्यावा लागला ना तरी मी देईल. घोरपडे म्हणतो, खरंच सर, ही माणसं खूप चांगली आहेत, यांना कायम जपा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.